हाय वैशाली ताई, स्वागत आहे तुमचं. कशा आहे तुम्ही? कमेंट करा. तीन जण लाईव्हला आहे तर पटापटा कमेंट करा. आज मला लय महत्वाचं बोलायचंय. नमस्कार कोमलताई, नमस्कार नमस्कार. सुपर मराठी दादा, स्वागत आहे. लय दिवसाचं आलात. कसे आहे दादा फॅमिली तुमची सगळी? ओळखलं ओळखलं, लगेचच ओळखलं. थंडी आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे तर मरणाची थंडी आहे. बोल की, बोलते की, बोलते की वैशाली ताई, बोला की. आवाज पण येतोय माझा.
कितनी तुझसे करूं, कैसे तुझसे प्यार करूं. मोहब्बत हो गई.
काय बोलायचं आहे? येऊ द्या की लोक तर. लोक तर ठीक आहे ताई, तुम्ही कशा आहात? आम्ही पण मस्त. सुपर मराठी दादा, तुमची फॅमिली कशी आहे? तुमची फॅमिली कशी आहे सांगा. या लवकर पटापटा पटा, मला लय महत्वाचं बोलायचंय.
कशी आहेस? मी मस्त, तुम्ही कशा आहेत वैशाली ताई? बाहू एक तो चोरवाणी, औस गाळी तो मोरावाणी, नाही रांजच पाणी पेला, हो नाही रांजच पाणी पेला, हुरमुकरोणा झिरा केला, शालू हतरुण पाणी पेला. आज मला एका विषयावरती बोलायचं होतं, पण लाईव्हलाच कुणी येत नाही, तर जाऊ द्या. ज्या दिवशी विषय निघल त्या दिवशी बोलल मग मी. लाईव्ह बंद करते आता, बाय. तुझं काम खूप छान आहे, घर छान असते. Thank you Vaishali ताई, thank you. आता मला बघा पीठ भरायचं डब्यामध्ये. इथं डबा मी घासून ठेवलाय, एका इथं डबा घासून ठेवलाय पिठाचा, वाळलाय पण डबा. इथं भांडी घासून ठेवल्यात आणि पीठ भरायचं डब्यामध्ये. तर म्हणलं चला आता थोड्या वेळ लाईव्ह यावं आणि मग पीठ भरावं म्हणलं डब्यामध्ये. नंतर कुणी काही येत नाही लाईव्हला. ठीक आहे ताई, सगळं ओके ओके. कुणी काही येत नाही लाईव्हला, तर अजून पाच दहा मिनटं ठेवते, बघते, वाट बघते आणि बंद करून टाकते मग. कशाला उगाच विषय वाढवायचा आहे उगाच आपणच. ज्यावेळेस विषय निघन त्यावेळेस मी बोलन मग. आता लई बोलायचं होतं मला, लई तोंडाला येते आता, काय सांगायचं. डोळं तर बाजूला काढून फेकू वाटायला लागलेत, असं झालंय.
व्हिडिओ बघा ना कसा होतो लगेच लाईव्ह, पटा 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 लाईव्हला टाइम जातोय. व्हिडिओला जात नाही असा टाइम पटपटा पटा. व्हिडिओला लई काटून कुटून हे करून करायला लागतंय त्याला व्हिडिओला पण. व्हिडिओचं वेगळंच जरा काम आहे थोडंसं. व्हिडिओ पण बनवायचा आहे मला आत्ता. उद्याचा व्हिडिओ आजच बनवून टाकते, मरू दे. उद्या व्हिडिओ टाकणार आहे मी. बोला बोला, दहा जण आहेत लाईव्हवर, नुसतं सीसीवर बसू नका, पटापट पटापट खाली आहे. मला आज लई बोलायचं महत्वाचं. मला आज मावशीविषयी बोलायचं आहे थोडंसं. मीनाक्षी बुरुड यांच्याविषयी मला बोलायचं आहे थोडंसं. लाईव्हला या सगळ्यांनी आज. कुणी काही बोललं का? नाही बोललं काय, पण बोलायचं मला आज. येस येस, पब्लिक खाली उतरा सीसीवरनं. पुन्हा मी बोलून देत नसते कुणाला सुद्धा. वैशाली ताई नमस्कार. सुपर मराठीत आता तुम्ही पण पुण्यातच आहेत ना? पुण्यालाच आहेत ना तुम्ही? कसं आहे माहिती आहे का, आता मी शिशी आहे ते बसल्यात शिशी, ऐका तुम्ही, ऐकायचं असलं तर. कसं आहे माहिती आहे का, थोड्याशा शुल क्षुल्लक कारणावरून थोड्याशा क्षुल्लक कारणावरून भांडणाला एवढी सुरुवात होती. पुढचा पेटतो, जी करणार आहे ती पण पेटून जातो आणि एखादा शब्द कुठंतरी चुकीचा बोलला जातो किंवा काय होतं, मग त्याच्यावरूनच भांडणं वाढत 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 जातात. पण कसं आहे माहिती आहे का, गव्हावर किडं पण रगडली जातात. त्यामुळं आहे ना, त्या मावशीचं नाव माझ्या लाईव्हला कुणीही घ्यायचं नाही, अजिबात कुणीच घ्यायचं नाही माझ्या लाईव्हला. ती तिने पण माझ्या लाईव्हला तिच्या लाईव्हला तिचं नाव घ्यायचं नाही. तिचंच काय कुणाचंच नाही नाव घ्यायचं तिने सुद्धा. आता ही ज्यांच्याबरोबर खटकलंय ना त्यांचं पण नाव नाही घ्यायचं आणि माझं सुद्धा नाव नाही घ्यायचं. मी तर नाहीच घेऊ देणार, मी माझ्या लाईव्हला कुणालाच नाव घेऊन देणार नाही. तिच्या पण लाईव्हला तिने नाव घ्यायचं नाही, तिच्या लाईव्हच्या लोकांनी पण कुणी नाव घ्यायचं नाही आणि काहीच नाही. इथं पण मी कुणाला नाव घेऊन देणार नाही. कसं आहे माहिती आहे का, विषय जास्त वाढला की लई ताणून धरण्यात पण उपयोग नसतो त्याला. तुझा नंबर मला पाहिजे, बोलायचं आहे. वैशालीताई मला इन्स्टाला तुम्ही मेसेज करा इन्स्टावरती. आधीच तर आमचं खटाकलेलं आहे जास्त, जरा थोडंसं झालं निताळ्यावानी, पण पुन्हा नाही अजून, पुन्हा अजून खटकलं. त्यामुळं आहे का नाही, नाव कुणीच घेऊ नका माझ्या लाईव्हला, तिचं तर अजिबात नाव घेऊ नका इथं. एवढंच सांगायचं होतं मला.
तिने पण तिथं नाही करावा, आम्ही हे केलं ना, आम्ही ती केलं ना, आम्ही अमकं केलं ना, आम्ही ते अमकं केलं. इन्स्टा नाही माझं, इन्स्टा नाही का ताई? मग कसं काय नंबर तुम्हाला? मी कमी ह्याच्यात नंबर देऊ शकत नाही, कमेंटमध्ये तर नंबर देऊ शकत नाही मी तुम्हाला. आणि मला आहे ना तसलं मागं पुढं बोलायला आवडत नाही. मी तिथं लाईव्हला जाऊन बोलू शकले असते, पण माझ्या आहे का नाही त्या दोन्ही पण I D तिथं ब्लॉक असल्यामुळे मी बोलू शकले नाही. पण मला विषय म्हणजे माहीत नव्हतं की मला ही करते का, असं झालं. मी तिच्या लाईव्हला जाऊ शकले असते आणि त्या I D आणि फिड्या काढायचं ती आपल्या सत्तर पिढीला पण माहीत नाही आणि आपण तसलं करणार पण नाही. जे असेल ती काय असेल तोंडावर बोलायचं आणि गप बसायचं. आणि मावशीने पण आता बस करावा, टुमणं टोचकं असं द्यायचं बंद करावं. आता विषयच कट करावं तिनं तिने तिच्याकडून विषय कट झाला का नाही मग विषय सगळीकडूनच कट होतोय. बरं राहू दे. हां, कमेंटमध्ये कसं देऊ ना ताई तुम्हाला नंबर? मी कमेंटमध्ये जर नंबर दिला का नाही तर सगळीकडं नंबर जातो, असं होतं नाही का? सगळीकडं नंबर जातो कमेंटमध्ये नंबर. हो ताई पुण्यातच आहे. होय का? तीच की सी सी असाल तर या खाली उतरून. परत मी बोलू देत नसते कुणाला सुद्धा लाईव्हला. मी पुन्हा सांगणार मी लाईव्ह घेतली माझी लाईव्ह बघा म्हणून ती. मी सुद्धा माझ्या माणसांना सांगते अजिबात नाव घ्यायचं नाही. त्यांनी पण नाही काढावा सारखं सारखं उकरून इकडचं तिकडचं. आता तर काढूच नाही विषय, डायरेक्ट म्हणायचं दुसरं बोला असं म्हणायचं डायरेक्ट. आपणच जर त्याच त्याच विषयाला चगळत बसलं तर मग काय उपयोग आहे? आलेला दिवस पण आपल्याला हाय असंच घालवत घालवत बसावं लागेल. आठ जण आहेत लाईव्हला, लाईक तर काहीच नाही. तर अकरा बारा जण येऊन गेली, तेरा जण येऊन गेली लाईव्हला, लाईक नाही तर चारच लाईक आहेत, त्यातल्या दोन तर माझ्याच लाईक आहेत. दोन माझ्या आहेत, एक वैशाली ताईची आहे, एक सुपर मराठी त्यात. चार लाईक माझ्याच आहेत. मला वाटतं ही लाईव्ह कट करते मी आणि दुसरी लाईव्ह चालू करते. हां, दुसरीच करते लाईव्ह चालू, थांबा.